सोन्याच्या बाजारात आज अचानक प्रचंड मोठी उसळी घेतली आहे. आज सोन्याच्या भावात इतका बदल झाला की ग्राहक तो भाव पाहून अक्षरशः पळू लागले. संपूर्ण बाजार रिकामा झाला जेव्हा नवीन भाव समजले. सोन्याचा भाव असा किती रुपयांनी बदलला आहे की ज्यामुळे ग्राहक आता सोन्यावर बहिष्कार टाकणार आहेत. आता सोनं कुणीच खरेदी करणार नाही, कारण की 15 वर्षाचं सोन्याने एक विक्रम मोडला आहे. एका अतिशय धक्कादायक वातावरण निर्माण झालं आहे. चांदीने तर अक्षरशः उच्चांक गाठला होता, पण सोन्याने जे रेकॉर्ड मोडला आहे ते पाहून अक्षरशः बाजारामध्ये प्रचंड तणाव निर्माण झाला. लग्नसराईसाठी लोकांची सोनं खरेदी करायला गर्दी झाली होती. लग्नासाठी सोनं लोक खरेदी करत होते, पण अचानक भावामध्ये एकाचा विक्रमी बदल झालाय की ज्यामुळे लोक सोनं खरेदी करायचं ठेवून घरी गेलेले आहेत. अक्षरशः सोन्यावर आता बहिष्कार टाकणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या 6 महिन्यात जेवढा बदल झाला नव्हता त्यापेक्षाही जबरदस्त बदल अचानक एका दिवसात झाला आहे. सोनं कशा पद्धतीने बदललं आहे त्याच्यामुळे इतका मोठा रेकॉर्ड हा मोडला आहे आणि त्यामुळे ग्राहक चिंतेत आले आहे. बाजारात इतका तणाव निर्माण झाला की बाजारामध्ये आता शुकशुकाट आहे. अशी काय परिस्थिती निर्माण झाली की ज्यांनी काल सोनं घेतलं होतं ते लोक खुश झाले आणि ज्यांना आज घ्यायचं होतं ते नाराज झाले. म्हणजे पहिल्यांदा असं झालंय की सगळ्या लोकांमध्ये सारखी भावना नाहीये. आज 50% लोक खुश आहे, 50% लोक नाराज आहे. म्हणून कशा भावामध्ये कसा बदल झाला आहे, लोक सोन्यावर बहिष्कार टाकण्याचा विचार करत आहेत. काय आज सराफा बाजारमध्ये वेगळेच वातावरण फिरलं आहे, काय सरकारचा नवा निर्णय घेण्यात आला आहे, आजचे ताजे भाव नेमकं किती आहेत, 18 कॅरेट सोन्याचा आजचा ताजा भाव काय आहे, 22 कॅरेट सोन्याचा आजचा ताजा भाव किती रुपये आहे, 24 कॅरेट सोन्यामध्ये काय रेकॉर्ड ब्रेक भाव बदलले आहेत, असा मार्केटमध्ये असा 15 वर्षाचा कोणता रेकॉर्ड तुटलेला आहे की ज्यामुळे अक्षरशः मार्केटमधले ग्राहक घरी पळून गेले आहेत का, लोकांनी सोनं खरेदी थांबवली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नूतन भाव जाहीर झाल्यानंतर बाजारपेठ का स्तब्ध झाली, विक्री खरेदीच्या ठिकाणी इतकी शांतता कशी पसरली, आता तुम्ही लगेच खरेदी करायला हवी की विश्राम घ्यायचा आहे, खरेदीची योग्य वेळ काय आहे, हे सगळं सविस्तर चित्रफितीत तुम्हाला सांगणार आहे. पहा, चित्रफीत अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीने ओतप्रोत भरलेली आहे, त्यामुळे तुम्ही चित्रफीत अजिबात दुर्लक्षित करू नका. जर तुम्हाला सुवर्ण आणि रजत विक्री खरेदीत निश्चितपणे लाभ मिळवायचा असेल तर ही चित्रफीत संपूर्ण पाहिली तर तुमचा हजारोंचा नव्हे लाखांचा फायदा होणार आहे. आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण सुवर्णाच्या खरेदी विक्रीबद्दलचे 3 प्रमुख विषय पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला सुवर्ण खरेदी करायचं की नाही हे झटपट समजेल. तसेच भविष्यात सुवर्ण खरेदी करण्यासंबंधी काही खास सल्ला देखील मी देणार आहे. विवाह सोहळ्यांच्या पार्श्वभूमीवर सुवर्णाबाबत भारतीय प्रशासनाने मोठा निर्णय घेतला आहे. ज्यांना विवाहासाठी सुवर्ण खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी प्रशासनाचा हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे चित्रफीत शेवटपर्यंत नक्की पहा. पुढील 15-20 दिवसांमध्ये सुवर्णाच्या भावात कसा चढ उतार राहील याचे सटीक विश्लेषण देखील तुम्हाला या चित्रफितीत पाहायला मिळेल. त्यामुळे या दरातील घसरणीचा लाभ कसा घ्यायचा हे तुम्ही लक्षपूर्वक पाहू शकता.
सुवर्ण आणि रजत दरातील आजच्या सर्वात मोठ्या बदलामागची बातमी संयुक्त राज्य अमेरिका आणि युरोपमधून आली आहे. अमेरिकेतील घडामोडींचा थेट परिणाम महाराष्ट्रासह संपूर्ण भारतातील सुवर्ण बाजारावर होत असतो. अमेरिकेतील तसेच युरोपमधील राजकीय आणि आर्थिक अडचणी सध्या वाढू लागल्या आहेत. जेव्हा बाजारात अशी अस्थिरता येते, तेव्हा गुंतवणूकदार सुवर्णाकडे सुरक्षित आश्रयस्थान म्हणून पाहतात. ते डॉलर आणि समभाग बाजारातून निधी काढून सुवर्णात गुंतवतात. याच कारणामुळे अमेरिकेतील बदललेल्या वातावरणामुळे भारतीय बाजारपेठेत विक्रमी उथापलट झाली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचे सुवर्णाचे आणि चांदीचे दर काय आहेत? 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सुवर्णाचे आजचे दर काय आहेत? चांदी प्रतिग्राम आणि प्रति किलोचे काय दर आहेत? या सगळ्याची माहिती देण्याआधी आपण चांदीच्या दरापासून सुरुवात करूया, कारण चांदीच्या दरात सर्वाधिक आणि विक्रमी वाढ झाली आहे. 1 सप्टेंबर 2025 रोजीचा चांदीचा दर 1,26,000 रुपये प्रति किलो होता. बाजारात मोठी वाढ झाल्याने ऑक्टोबर महिन्यात चांदीने सर्वाधिक 1,90,000 रुपयांपर्यंतचा दर गाठला. मोठी वृद्धी झाल्यावर अनेकांनी फायदा मिळवण्यासाठी चांदी विकली, ज्यामुळे दरात मोठी घसरण झाली. 5 नोव्हेंबर 2025 रोजी चांदीचा दर कमी होऊन 1,50,500 रुपयांपर्यंत खाली आला होता. आता चांदी पुन्हा एकदा वेगाने वाढत आहे. 5 नोव्हेंबरच्या सर्वात कमी दरानंतर सलग 7 दिवस चांदीच्या दरात वाढ होत आहे. हा बदल इतका जलद आहे की केवळ एकाच दिवशी 13 नोव्हेंबरला चांदीच्या दरात तब्बल 11,000 रुपयांची विक्रमी वाढ झाली. आज या 7 दिवसांच्या सलग वाढीनंतर 1 किलो चांदीचा दर 1,70,731 रुपयांवर पोहोचलेला आहे. पण आजचा चांदीचा दर जर पाहायला गेला तर तो ऐकून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. आता चांदीच्याच दराने जर तुम्हाला धक्का बसला तर सोन्याच्या दरामुळे तुम्ही थेट बसून घेणार आहात. इतका दर भयानक बदलला आहे. आता आपण सुरुवात करूया की चांदीचा आजचा एका ग्रामसाठीचा जर तो आहे 176 रुपये प्रति ग्राम चांदी आज बाजारामध्ये विकली जात आहे. चांदीचा 10 ग्रामचा दर जर आपण विचारात धरायला गेलो तर तो 1760 रुपये प्रति तोळा आज चांदी विकली जात आहे. आणि चांदीवर 1 किलो जर आपण आज घ्यायला गेलो तर 1,76,000 रुपये प्रति किलो ही चांदी आहे. आता तुम्ही म्हणाल, ही चांदी भरपूर वाढली का? लक्षात घ्या, चांदी 1,90,000 रुपयांचा उच्चांक तिने गाठलेला आहे. आता ती परत 1,50,000पर्यंत येऊन ती पुन्हा हळूहळू हळूहळू ती 1,90,000कडे जात आहे, असा त्यामध्ये अंदाज वर्तवण्यात आला. पण खरे सोन्याचे दर पाहिल्यानंतर तुम्हाला खरं तर यामध्ये एक मोठा धक्का बसणार आहे, कारण की सोन्या चांदीची एक संलग्नता असते की ते देखील तुम्हाला आता लक्ष देणार आहे. मग नेमकं सोन्याच्या दरात काय झालं आहे का? चांदी अचानक इतकी वाढली आहे काय? याच्या मागचं कारण आहे? आता तुम्हाला पुढे विवाह सोहळ्यांसाठी सोनं चांदी खरेदी करायची आहे तर मग काय करायचं, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, चांदीने जी वेगाने वाढ दाखवली त्यामुळे सोन्याचे दरही खूप वाढले आहेत आणि आज सोन्याच्या मूल्यात मोठी वाढ दिसून येत आहे. सोन्याचे दर पुन्हा एकदा विक्रमी शिखराकडे धावत आहेत. आता चांदीने वेगाने वाढ दाखवली, आता सोन्याचे दर काय राहणार? आता सोन्यानेही एक विक्रम मोडला. तो विक्रम खूप जुना होता आणि तो विक्रम सोन्याने आज पुन्हा एकदा परत मोडला आहे. आता तो विक्रम कशामुळे मोडला, आजचे सोन्या चांदीचे ताजे दर काय आहे ते आपण ताजे दर पाहणारच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा झाला की 2026च्या सोन्या चांदीच्या दराची भविष्यवाणी आहे.
2026मध्ये सोने चांदीचे दर कसे राहणार, कमी राहणार का वाढणार, कसे राहणार? तर या संदर्भात चार महत्त्वाचे पूर्वानुमान आलेले आहेत. हे चार पूर्वानुमान जर तुम्ही लक्षात घेतले तर तुमचं नुकसान याच्यामध्ये होणार नाही. त्यामुळे लक्षपूर्वक हे सगळे पूर्वानुमान पहा, कारण की अंदाज अतिशय अनुभवी लोकांनी दिले आहे. त्यामुळे अंदाज बरोबर येण्याची संभाव्यता ही 80%पेक्षा अधिक आहे. त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक अंदाजचे लक्षात घ्या. आणि त्यानंतर आपण आजचे ताजे दर काय आहेत, आजचा 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटच्या सोन्याचा दर काय आहे ते आपण घेणार आहोत. पण त्याआधीचे 2026ला काय होणार ते पाहू.
सुवर्णाच्या दरात सध्या जी विक्रमी उसळी दिसत आहे, त्यामागे 2026 या वर्षासाठी वर्तवण्यात आलेले चार महत्त्वाचे पूर्वानुमान हे मुख्य कारण ठरले आहेत. हे अंदाज सामान्य गुंतवणूकदारांसाठी आणि विवाह सोहळ्यांसाठी सुवर्ण खरेदी करू इच्छिणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण यावरूनच तुम्हाला पुढील काळात सोनं कधी खरेदी करायचं किंवा कधी थांबायचं याचा निर्णय घेता येईल. या चार अंदाजांपैकी पहिले तीन अंदाज हे बाजार विश्लेषकांनी केलेले विश्लेषण आहेत, तर चौथा अंदाज एक अत्यंत चर्चित आणि भयंकर भविष्यसूचक विधान आहे, ज्यामुळे संपूर्ण सोने चांदीच्या बाजारामध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. पहिल्या विश्लेषक अंदाजानुसार 2026मध्ये 10 ग्राम सोन्याचा दर 1,38,000 रुपयांच्या उच्चांकापर्यंत पोहोचू शकतो, जो वाढीचा स्पष्ट संकेत देतो. या उलट दुसरे विश्लेषक जॉन वेल्स यांच्या अंदाजानुसार सोन्याचा दर या पातळीवरून खाली घसरून 56,000 रुपयांच्या आसपास येऊ शकतो, तर तिसऱ्या अंदाजानुसार सोन्याचे दर 77,000 रुपये ते 97,000 रुपये या मध्यम श्रेणीत फिरण्याची शक्यता आहे. मात्र या सगळ्यांमध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेणारी चौथी भविष्यवाणी आहे, जी एका मोठ्या आर्थिक संकटाची शक्यता वर्तवते. या भविष्यवाणीनुसार जर हे आर्थिक संकट आले तर 10 ग्राम सोन्याची किंमत 1,62,430 रुपये ते 1,82,430 रुपये या अविश्वसनीय पातळीपर्यंत पोहोचू शकते. या अत्यंत मोठ्या आणि परस्पर विरोधी दरांच्या अंदाजामुळेच गुंतवणूकदारांमध्ये अनिश्चिततेचे वातावरण असून बाजारामध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. आता तुम्ही याचा एक अंदाज बघितला, 2026मध्ये काय होऊ शकतं, कशा पद्धतीने बाजारपेठ कृती करू शकते, विश्लेषक काय म्हणत आहेत, भविष्यवाणी काय सांगत आहेत, सगळं सविस्तर तुम्ही आता समजून घेतलंय. आता आजचं तुम्हाला आत्तापर्यंत समजून गेलं की काय होणार होतं, कसं होणार होतं, पण आजचे दर काय आहेत, ज्याच्यासाठी तुम्ही चित्रफीत इथपर्यंत पाहिली आहे, ते अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आपण वळू. आता दर तुम्हाला सगळ्यात आधी सांगतो आहोत, पण नुसते दर पाहून चित्रफीत बंद करू नका. सगळ्यात आधी तुम्ही सोने चांदीचे दर पहा आणि त्यानंतर तुम्ही नेमकं काय करायचं याविषयी देशातील एका तज्ज्ञ व्यक्तीने त्याविषयी एक अंदाज दिलाय. तुम्ही नेमकं काय करायचं, कसं करायचं तेही तुम्हाला पुढे सांगतो. आता पहा, सगळ्यात आधी आपण पाहतोय 18 कॅरेट सोन्याचे दर. आजचा 18 कॅरेट सोन्याचा जो दर आहे तो आहे 9,912 रुपये प्रतिग्राम. जर आपण एक तोळ्याचा जर हिशोब करायला गेलो तर तो आहे 99,120 रुपये. त्यानंतर जर आपण 22 कॅरेट सोन्याचा दर भाव बघायला गेलो तर तो आहे 11,767 रुपये प्रतिग्राम. म्हणजेच 10 ग्रामसाठी जर आपण बघितलं तर तो येईल 1,17,670 रुपये.
24 कॅरेट सोन्याचा जर आपण एका ग्रामचा दर जर आजचा बघितला तर तो आहे 12,970 रुपये आणि तोच 10 ग्राम म्हणजेच एका तोळ्याचा आहे 1,29,700 रुपये. आम्ही सांगितलेले दर हे घाऊक दर आहेत. तुम्ही कुठल्याही सोनार ज्वेलर्सच्या दुकानात सुवर्ण खरेदी करायला गेल्यास तुम्हाला यावर अतिरिक्त खर्च करावा लागेल. 3% GST. उदाहरणार्थ, जर तुम्ही 1 लाख रुपये किमतीचे सुवर्ण खरेदी केले तर तुम्हाला 3000 रुपये GST अतिरिक्त द्यावा लागेल. घडणावळ शुल्क हे दागिने बनवण्याची मजुरी असते आणि ती वेगळी द्यावी लागते. ही बऱ्याच वेळा प्रतिग्राम 1000 रुपयांच्या आसपास असू शकते. तुम्ही 24 कॅरेटचे सुवर्ण सळी किंवा नाणी घेतल्यास ते वेगळ्या दराने मिळू शकतात. आता पण तुम्ही सोनं खरेदी करायचं का थांबायचं या अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळतोय. सोन्या चांदीच्या दरात मोठा चढ उतार चालू असला तरी बाजाराचा एकूण प्रवाह वाढीकडेच आहे. अनेक जाणकारांचे म्हणणे आहे की सध्याचा दर हा भविष्यात दिसणाऱ्या विक्रमी दरापेक्षा खूप कमी असेल. सोन्याच्या मूल्यामध्ये आज जी वाढ झाली आहे त्याला काही तज्ज्ञ खरेदीची एक लहान संधी म्हणून पाहत आहेत. जागतिक अर्थकारणाचे संकेत स्पष्टपणे वृद्धीकडे इशारा करतायत. जर तुम्हाला लवकरच सोनं खरेदी करणे आवश्यक असेल, उदाहरणार्थ विवाह, तर किमती खाली येण्याची वाट पाहण्याऐवजी तुम्ही टप्प्याटप्प्याने खरेदीचा विचार करू शकता, कारण आगामी काळात सोन्याचे दर आणखीन वाढल्यास तुमची खरेदी करण्याची क्षमता कमी होऊ शकते. तुम्ही तुमचा आर्थिक सल्लागार किंवा तज्ज्ञ मार्गदर्शन यांचा सल्ला घेऊनच सुवर्ण खरेदी करायला हवी, कारण हा व्हिडिओ केवळ शैक्षणिक हेतूने बनवला आहे. आता आजचा सोन्याचा दर हा खरंच घेण्याजोगा आहे का थांबण्याजोगा आहे? नक्की टिप्पणीत कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.